shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे आठ एप्रिल दोन हजार चोवीस, वार सोमवार. सोमवती अमावस्या आल्याने घराची साफसफाई सुरू आहे. खूप दिवसानंतर या चॅनलवरती मी व्लॉग शेअर करत आहे. आजच्या या व्लॉगमध्ये या सोमवती अमावस्येचं संपूर्ण दिवसाचं रुटीन मी शेअर करणार आहे. गुढीपाडव्याच्या आधी माझी स्वयंपाकघराची साफसफाई देखील झालेली आहे आणि तो व्हिडिओ मी माझ्या दुसऱ्या चॅनलवरती शेअर केलेला आहे. स्वयंपाकघराच्या साफसफाईला थोडासा वेळ लागतो आणि ही जी अमावस्येच्या दिवशी साफसफाई करायची असते, जसं की जाळी, जळमटं, खिडक्या, दारं, हे सगळं माझं दोन दिवसापासून सुरू आहे. आजचा साफसफाईचा या वर्षातील शेवटचा दिवस, उद्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होणार होती आणि त्यापूर्वी मुख्य प्रवेशद्वारासमोरील सर्व जाळी जळमटं काढून टाकली. मुख्य प्रवेशद्वाराची डीप क्लिनिंग सुरू होती. आता त्यानंतर देवघर जिथे ठेवलेलं आहे त्या रूमची पण डीप क्लिनिंग करायची होती. प्रत्येक अमावस्येला एवढी डीप क्लिनिंग मी करत नाही. दिवाळीपासून खरं तर एवढी साफसफाई झालेलीच नव्हती, पण नवीन वर्षाच्या सुरुवातीला क्लिनिंग करणं महत्त्वाचं वाटलं. स्वयंपाकघराची पूर्ण साफसफाई झालेली आहे, तो ब्लॉग तुम्ही नक्की बघा. एक दिवस आधी आम्ही वरचा जो पार्ट आहे, ज्यामध्ये दोन बेडरूम आणि एक छोटासा पोर्च आहे, तो पूर्ण क्लीन केला आणि आज फक्त खालचा पार्ट बाकी होता, ज्यामध्ये हॉल आणि ही एक रूम आणि डायनिंग हॉल एवढंच बाकी होतं. तर ही जी खिडकी दिसते तुम्हाला देवघराच्या बाजूला, तिची डीप क्लिनिंग करायची होती. तर क्लिनिंग करत असताना धूळ वगैरे उडेल म्हणून सगळे देव जे आहेत ते मी काढून घेत आहे. तसं मी अमावस्येच्या दिवशी देवांची साफसफाई करत नाही. देव कोणत्या दिवशी साफ करावेत यावरचा डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे. पण उद्यापासून चैत्र नवरात्रीला देखील सुरुवात होणार होती, म्हणून मग देवांना उजळवणं मला महत्त्वाचं वाटलं. ज्या दिवशी आपण देवांना साफ करतो त्या दिवशी देवांना उपवास घडत असतो, त्यामुळे देव जे आहेत ते एका ठराविक दिवशी साफ करायचे असतात. इतर दिवशी जर तुम्ही देव साफ केले तर देवांना कोणताही गोडाचा नैवेद्य दाखवावा. तर देवघर सगळं रिकामं करून घेतलेलं आहे. देवघरातील काही गोष्टी मला धुवायला देखील टाकायच्या होत्या आणि सगळे देव तामणामध्ये बसत नव्हते म्हणून ही मोठी परात घेतली आणि यामध्ये सगळं साहित्य देवाचं ठेवलेलं आहे. समोरचा जो मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरचा पोर्च आहे त्याची क्लिनिंग झाल्यानंतर मग या रूमची क्लिनिंग करायची होती. तर आता खूप जण मला विचारत होते की तुम्ही बेडरूममध्ये देवघर का ठेवलं, तर ही आमची बेडरूम नाही, आमची बेडरूम जी आहे ती वर आहे. ही एक्स्ट्राची बेडरूम आहे. इथे गेस्ट वगैरे आले तर मग त्यांच्यासाठी एक बेडरूम असावी म्हणून इथे एक बेड ठेवलेला आहे. बाकी ही बेडरूम फारशी वापरात नाही. उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्ही कितीही साफसफाई करा, धूळ ही येतेच आणि विशेषतः तुमचं घर जर रोडवर असेल तर मग तर धुळीचं विचारूच नका. पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये देखील धूळ येते, पण प्रमाण थोडंसं कमी असतं. इतर वेळेस घराच्या खिडक्या, दारं बंद ठेवावे लागतात, नाही तर मग खूप धूळ येते. तर असो इथे या रूमची जाळी जळमटं सगळी काढून घ्यायची होती. त्यानंतर या खिडकीची साफसफाई सुरू होती. पण आता मला स्वयंपाक करायचा होता, कारण इतर साफसफाई करण्यापूर्वी स्वयंपाक करणं देखील महत्त्वाचं होतं.
एकटीकडून एवढी साफसफाई करणं शक्य नाही, त्यामुळे मदतीला माझ्याकडे सोबत नेहमीप्रमाणे एक हेल्पर असतेच. आणि आता सगळी स्वयंपाकाची वगैरे मी तयारी करून घेणार होते, कारण बरीचशी साफसफाई बाकी होती. आपण साफसफाई करत बसलो की नंतर मग आपल्याला स्वयंपाक करायचा कंटाळा येतो, त्यामुळे असं वाटलं की आधी स्वयंपाक करून घेऊ, साईडला ठेवून देऊ, म्हणजे मुलं भूक लागली भूक लागली करतात आणि मग आपण कोणत्या तरी कामात असतो, त्यापेक्षा मग आधी स्वयंपाक करून घेऊ. तर बघा, आज मी ह्या रेडीमेडच्या ज्या शेवया असतात, ज्याला वर्मिसेली म्हणतात, त्या बनवत होते. नित्या या शेवयांना नूडल्स म्हणते. मॅगीपेक्षा तर हे कितीतरी हेल्दीच आहे ऑप्शन. तर उकळत्या पाण्यामध्ये मी ह्या शेवया टाकल्या, लगेचच त्या सॉफ्ट होतात आणि सॉफ्ट झालं की लगेचच त्याला एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायचं आणि त्यानंतर जसे आपण पोहे करतो अगदी त्याच प्रकारे ह्या ज्या शेवया आहेत त्या करायच्या, खूप टेस्टी लागतात. उन्हाळ्यात कसं चमचमीत खावंसं वाटतं आणि सोबतच ताक दही असेल किंवा कैरीची चटणी असेल तरच जेवण जातं. तर इथे नाश्ता वगैरे बनवून घेतला, आम्ही सगळ्यांनी नाश्ता केला आणि मग साफसफाई कंटिन्यू केली. तर पहा, इथे तुम्ही बघू शकताय शेवया झालेल्या आहेत आणि यानंतर लगेचच मी भाजी देखील बनवली, म्हणजे पूर्ण स्वयंपाक तयार केला. फक्त वरण भाताचं कुकर लावलं नाही, कारण वरण भात थोडासा गरम गरम करावा असं वाटलं. तर इथे बा भाजी वगैरे बनवून झालेली आहे आणि हिरवी मिरची, शेंगदाण्याचा कूट वगैरे घालून ही भाजी केली आणि त्यानंतर ताक देखील मी केलेलं आहे. थोडीशी एक हिरवी मिरची, अद्रक आणि काळं मीठ टाकलं आणि हे ताक तयार केलं. हे ताक माझ्या मुलाला खूप आवडतं. फोडणीचं ताकही आम्ही करतो विदर्भातलं स्पेशल, पण हे थोडंसं सोपं आहे म्हणून आज थोडा शॉर्टकट मारला. तर सगळा स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि सांगितल्याप्रमाणे कुकर जे आहे ते मी थोडा वेळाने लावेल, म्हणजे गरम गरम वरण भात नित्याला आवडतो. गुढीपाडव्याच्या आधी स्वयंपाकघराचा कोपरा न कोपरा साफ केला आणि यासोबतच फ्रीजची देखील डीप क्लिनिंग करून घेतली. आता फक्त घरामध्ये जे काही थोडंफार शिल्लक होतं त्याची क्लिनिंग सुरू आहे. तर हे मुख्य प्रवेशद्वाराच्या समोरचं दार आहे, जे की खूप मोठं आहे, पण याची दोन महिन्याआधीच क्लिनिंग केली होती म्हणून फारसं घाण झालेलं नाही. पण एक हात मारून घेतला. मध्ये याच्या खूप धूळ असते, रोजची झाडू फरशी झाली तरी पण यामध्ये बरीचशी धूळ साचते. तिची क्लिनिंग सुरू होती तोपर्यंत मी देवांना उजळून घेतलं, साफ केलं. देवांना ज्यावेळेस वेळ असतो तेव्हा शास्त्रोक्त पद्धतीने साफ करते. जेव्हा खूप घाई गडबड असते त्यावेळेस मी एक लिक्विड वापरते, त्यांनी अगदी खूप कमी वेळामध्ये देव जे आहेत ते साफ होतात. आता चांदीचे देव साफ करायचे असतील तर रुपेरी हे लिक्विड वापरावंच लागतं. तुम्ही कितीही त्यासाठी मेहनत घ्या, कोणतंही पावडर वापरा, पण जेवढं रुपेरी या लिक्विडने देव स्वच्छ होतात तेवढे कोणत्याही लिक्विडने होत नाहीत. तर असो मैत्रिणींनो, देवपूजा करण्यापूर्वी उंबरठ्याचं पूजन मी करून घेतलं, कारण इकडची सगळी साफसफाई झाली होती.
हळदीचं लेपन नेहमीप्रमाणे आज खूप उशीर झालेला आहे खरं तर, कारण माझी देवपूजा सगळ्यात आधी होते. आज देवपूजेलाच खूप उशीर झाला. पण अशी सगळी कामं काढलेली असतील तर मग असा वेळ जो आहे तो अपेक्षित असतोच. यासोबतच बऱ्याच जणींच्या कमेंट होत्या की ताई तुमचा लाकडी उंबरठा जो आहे तो नेहमी नेहमी हळदीचं लेपन केल्यामुळे घाण होत नाही का? तर नाही, अजून तरी काही प्रॉब्लेम नाही आला, कारण तो सागवानाचा आहे. चांगलं जर लाकूड तुम्ही वापरलं तर त्यावरती काहीही प्रॉब्लेम येत नाही, कारण एवढीशी पट्टी तुम्ही सागवानाची बनवू शकता, फार काही खर्च लागत नाही. पण हलक्या प्रतीचं जर तुम्ही लाकूड वापरलं तर नक्कीच त्याला कीड लागू शकते, आतून ते सडू शकतं. बघा, आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार असतं त्या दाराचा उंबरठा हा खूप महत्त्वाचा असतो, कारण चांगल्या आणि वाईट शक्ती ज्या आहेत त्या इथूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. त्यामुळे जीही नकारात्मकता घरामध्ये येते ती उंबरठ्याबाहेरच घालवायची असेल तर उंबरठ्यावरती आपल्याला काही शुभचिन्ह लावायचे असतात आणि काही विशिष्ट तिथींवरती हळदीचं लेपन करायचं असतं. आता उंबरठा फरशीचा असावा की लाकडाचा असावा, तर उंबरठा हा नेहमी लाकडाचा असा असावा, कारण ती चौकट जी आहे ती लाकडाच्या पट्टीशिवाय म्हणजे लाकडी उंबरठ्याशिवाय पूर्ण होत नाही, म्हणूनच चांगल्या प्रतीच्या लाकडाचाच उंबरठा बसवावा. तर इथे माझी देवपूजा देखील झालेली आहे आणि आज घरातीलच म्हणजेच घराच्या अंगणातील फुलं अर्पण केलेली आहेत. जी ही फुलं मला भेटली, गुलाबाची जास्त होती आणि लाल रंगाचं एकच गुलाबाचं फूल मिळालं, मग ते मी देवी लक्ष्मीला अर्पण करणार आहे. यासोबतच आज कमळाच्या झाडाला देखील फूल आलं होतं. कमळाचं फूल मी सहसा तोडत नाही, पण म्हटलं चला आज अमावस्या आहे, देवी लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस आहे, कारण बरीचशी फुलं जी असतात ती झाडांनाच छान वाटतात. तर कमळाचं फूल जे आहे ते टबमध्ये, जो त्याचा टब आहे तिथेच छान वाटतं. तर हे कमळाचं फूल देखील मी तोडून आणलं आणि आता हे देवी लक्ष्मीला मी अर्पण करत आहे. देवी लक्ष्मीला जे कमळ प्रिय आहे ते तर हे नाही आहे, पण हा एक कमळाचाच प्रकार किंवा जात म्हणू शकता, वॉटर लिली म्हणतात याला. तर ते देखील देवी लक्ष्मीला अर्पण तुम्ही करू शकता. आणि यासोबतच हे लाल रंगाचं एकच गुलाबाचं फूल आलं होतं, ते देखील मी इथे अर्पण केलेलं आहे. आणि झालेली आहे देवपूजा. आजची देवपूजा तुम्ही बघू शकताय, देवांना साफ करून लख्ख उजळून घेतलेलं आहे. खूप शांत, प्रसन्न, सकारात्मक वाटत होतं. आज सोमवती अमावस्या देखील आहे, वर्षातील शेवटची अमावस्या. आणि काय करून काय नाही असं होत होतं, कारण खूप कमी वेळ उरला होता. उद्या गुढीपाडवा, सणाच्या दिवशी तशीही खूप धावपळ असते, त्यामुळे बरीचशी पूर्वतयारी जर आपण करून ठेवली, जसं की देवांना उजळून ठेवलं, कारण चैत्र नवरात्रीला सुरुवात होणार आहे. आता बऱ्याच जणांकडे घटस्थापना होते, आमच्याकडेही गावाकडे होते, पण मी इथे बसवत नाही, पण मी अखंड दिवा प्रज्वलित करत असते. चैत्र नवरात्रीमध्ये आपली जी कुलदेवी असेल तिची सेवा उपासना आपल्याकडून व्हायला हवी, यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबावरती कुलदेवीचा कृपाशीर्वाद राहतो. तर काय काय सेवा करायच्या आहेत यावरचे व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत, तिथून तुम्ही ते बघू शकता. तर देवपूजा झाली, घराची सगळी साफसफाई झालेली आहे, दारं, खिडक्या, फॅन वगैरे सगळे क्लीन झाले. आता इथे कुकर लावलेला आहे. कुकर झालं की मी लगेचच सगळ्यांनी जेवणं करून घेतली. त्यानंतर मी थोडा वेळ आराम केला.
थोडा वेळ म्हणजे बराच आराम केला आणि त्यानंतर ही संध्याकाळची वेळ. प्रदोषकाळी सोमवारी असल्यामुळे महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करायचा होता. पहा, बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी मंदिरात पण गेल्या होत्या, पण मी खूप थकले होते. मंदिरात जाण्याची काही इच्छा नव्हती. मला उठायला साधारण सा पाच साडेपाच झाले. त्यानंतर चहा वगैरे घेतला आणि मग जी देव्हाऱ्यातील महादेवाची पिंड आहे त्यावरती मी गंगाजल माझ्याकडे असतं त्याने अभिषेक केला. आता महादेवाच्या पिंडीवरती तुम्हाला अभिषेक करत असताना कोणत्या स्तोत्राचं पठण करायचं आहे, सोमवती अमावस्येला शिवपार्वतीची पूजा करावी, हे सगळं मी तुमच्यासोबत आधीच्या एका व्हिडिओमध्ये शेअर केलेलं होतं. पण त्या व्हिडिओवरती मला कमेंट आली होती की ताई तुमचं सोमवती अमावस्येच्या दिवशीचं रुटीन शेअर करा, म्हणून तुमच्यासाठी खास मी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. व्हिडिओ घेत असताना किती धावपळ माझी झाली माझं मलाच माहिती आहे, पण आता मी काय सेवा करते तुमच्यासोबत शेअर करते आणि मी घरामध्ये काय करते हे देखील तुमच्यासोबत शेअर करणं मला महत्त्वाचं वाटलं, म्हणून हा सगळा ब्लॉग जो आहे तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर पहा, इथे महादेवाच्या पिंडीवरती गंगाजलाने अभिषेक केलेला आहे आणि मी जे स्तोत्र होतं ते मी मोबाईलवरती लावलं होतं. सोमवती अमावस्येला प्रदोषकाळीच ही सेवा करायची होती. आणि यासोबतच प्रदीपजी मिश्रा यांचा शिवमहापुराणातील एक उपाय जो की नवरात्रीच्या आदल्या दिवशी येणाऱ्या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला करायचा असतो. बघा, वर्षभरातून चार नवरात्री येतात, ज्यामध्ये शारदीय नवरात्र असेल आणि ही उद्या येणारी चैत्र नवरात्री आणि दोन गुप्त नवरात्री असतात. तर जी आदल्या दिवशी अमावस्या येते त्या दिवशी हा उपाय प्रत्येकाने करावा असं म्हणतात. तर इथे तुम्ही बघू शकताय तुळशीसमोर दिवा लावलेला आहे आणि <laughs> त्याच्या बाजूला पिंपळाचं जे रोप ठेवलेलं आहे तिथे देखील एक दिवा प्रज्वलित केला, कारण आज अमावस्या आहे. आणि हा शिवमहापुराणातील उपाय मी देखील केलेला आहे. हा उपाय कशा प्रकारे करायचा यावरचा डिटेल व्हिडिओ मी कालच तुमच्यासोबत शेअर केलेला होता. तुमच्यापैकी किती जणींनी हा उपाय घरामध्ये केला मला कमेंट करून सांगायला विसरू नका, मला नक्की आवडेल. यासोबतच त्या व्हिडिओवरती मला कमेंट होता की ताई प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करून दाखवत जा, तर तुम्ही बघू शकता की मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तांदूळ घेतलेले आहेत, त्यामध्ये भीमसेनी कापराच्या दोन वड्या ठेवल्या आणि त्या प्रज्वलित केलेल्या आहेत. आणि हा उपाय करत असताना ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर हा छोटासा रुटीनचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.